स्पायनल कॉर्ड इन्जुरी म्हणजेच मज्जारज्जूच्या इजा. आता स्पायनल कॉर्डच्या सर्जरी म्हणजे शस्त्रक्रिया हा आपल्यासाठी नेहमीच एक कुतूहलाचा आणि त्याचबरोबर भीतीचा विषय राहिलेला आहे. आपल्यामध्ये मज्जारज्जूच्या शस्त्रक्रियेविषयी बरेचसे समज गैरसमज असतात आणि बऱ्याच केसेसमध्ये अगदी गरज असतानासुद्धा आपण ही शस्त्रक्रिया टाळण्याचा प्रयत्न करतो. अर्थात तुम्ही योग्य डॉक्टरांचा सल्ला घेतलात तर ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या बाबतीतच तुम्हाला सल्ला दिला जाईल आणि गरज असेल तर तुमची शस्त्रक्रिया ही यशस्वीपणे पार पाडली जाईल आणि याचा तुम्हाला फायदा देखील होऊ शकतो. आज आपण एका सिनियर सिटिझनच्या मानेला इजा झाल्यामुळं मज्जारज्जूला जी इजा झाली होती तर त्याच्या शस्त्रक्रियेविषयी डिस्कस करणार आहोत. साधारणपणे 70 वर्षाची व्यक्ती घरामध्ये अगदी किरकोळ पाय घसरून पडली, त्याच्या मानेला इजा झाली. अर्थात इजा इतकी गंभीर होती की त्या रुग्णाच्या दोन्ही हाताची आणि पायाची ताकदच गेली पूर्ण. ज्यावेळी रुग्ण आपल्याकडे आला त्यावेळी त्याचे हात पाय दोन्ही हलत नव्हते, म्हणून आपण त्याच्या मज्जारज्जूचं स्कॅनिंग करण्याचा निर्णय घेतला. हा त्या रुग्णाचा एक्सरे आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला क्लिअरली समजतं आहे की त्या रुग्णाचा चौथा आणि पाचवा मज्जारज्जू आहे, तर हे एकमेकावरून सटकलेले आहेत, ज्याला आम्ही वैद्यकीय भाषेमध्ये स्पॉन्डायलोलिस्थेसिस असं म्हणतो. किंवा मज्जारज्जूच्या हाडांचा ज्यावेळी बॅलन्स बिघडतो किंवा ज्यावेळी हे मणके सरकतात त्यावेळी होणारा प्रॉब्लेम म्हणजे आतल्या मज्जारज्जूला इजा होते आणि ह्या इजेमुळं त्या मज्जारज्जूमध्ये ब्लिडिंग किंवा कंटुजन होऊ शकतं आणि हे त्या रुग्णाच्या हातापायाची ताकद कमी होण्यासाठी मुख्य कारण असतं. तर अशा रुग्णामध्ये आपल्याला फक्त एक्सरेवर न थांबता पुढं जाऊन नक्की काय पॅथॉलॉजी हे डिटेक्ट करण्यासाठी CT scan आणि MRI ह्या चाचण्यांचा आधार घ्यावा लागतो. हा त्या रुग्णाचा CT scan आहे. ह्याच्यात तुम्ही बघू शकता, काही वेळा हे जे मज्जारज्जू सटकतात त्यामध्ये जर ह्या हाडाचा भाग मज्जारज्जूला मागं दाब करत असेल तर त्या मज्जारज्जूतून वाहणारे जे काही संवेदना असतात, उदाहरणार्थ हाताला जाणाऱ्या संवेदना किंवा पायाला जाणाऱ्या संवेदना, तर ह्याच्यामध्ये अवरोध निर्माण होतो आणि ह्या रुग्णाच्या हातापायाची ताकद कमी होते. MRI ही अशा रुग्णामध्ये अत्यंत महत्त्वाची चाचणी ठरते आणि ती लवकरात लवकर करणं आवश्यक असतं. ह्या MRIमध्ये आपल्याला क्लिअरली दिसतंय की रुग्णाचा पाचवा मणका हा आतमध्ये सरकलेला आहे आणि ह्या मणक्याने ह्या मज्जारज्जूवर अतिशय तीव्र स्वरूपात दाब तयार केलेला आहे.
ह्या दाबामुळे मज्जारज्जूच्या आतमध्ये इजा झालेली आहे आणि हा दाब लवकरात लवकर काढणं आवश्यक आहे, कारण ह्या दाबामुळेच रुग्णाच्या हाताची आणि पायाची ताकद ही कमी झालेली आहे. मज्जारज्जूची इजा झालेल्या रुग्णाच्या बाबतीत काळजी किंवा त्याचा औषधोपचार हा रुग्ण जिथं पडला आहे तिथूनच सुरू होणं गरजेचं असतं. सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे ह्या रुग्णाची पाठ असेल किंवा मानेचा भाग असेल हा इमोबिलायझेशन करणं गरजेचं असतं, कारण त्या भागाची जेवढी हालचाल जास्त होईल तेवढा आतमध्ये मज्जारज्जूला इजा होण्याची शक्यताही जास्त असते. बऱ्याच वेळा आपल्या कॉमन लोकांना ह्या गोष्टी माहीत नसल्यामुळं रुग्णाला हालचाल करण्यामध्ये किंवा रुग्णाला उचलून आणताना या गोष्टीकडं दुर्लक्ष होतं. त्यामुळं तुमच्या जवळची व्यक्ती जर पडली असेल आणि तुम्हाला त्याच्या मज्जारज्जूला इजा आहे अशी जर शंका येत असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या रुग्णाची मान ही स्थिर करणं, म्हणजे मानेची हालचाल जास्त न होऊ देणं, त्याच्यासाठी मानेला कॉलर किंवा बेल्ट लावणं हे अतिशय आवश्यक असतं. त्याचबरोबर मानेबरोबरच जर पाठीच्या मणक्याला जर तुम्हाला इजा सस्पेक्टेड असेल तर अशा रुग्णाला एखाद्या सपाट आणि हार्ड प्लॅटफॉर्मवर शिफ्ट करणं गरजेचं असतं. उदाहरणार्थ तुम्ही हॉस्पिटलचे स्ट्रेचर बघत असतील तर त्याप्रमाणे तुम्हाला एखादा सरफेस लागतो, मग ती एखादी लाकडाची फळी असेल तर त्याच्यावर तुम्हाला रुग्णाला शिफ्ट करणं हे आवश्यक ठरतं. रुग्णाच्या उचलताना त्याला ज्या काही पाठीच्या मणक्याच्या किंवा मानेच्या ज्या काही हालचाली असतात त्या कमीत कमी ठेवणं हे अतिशय इम्पॉर्टंट आहे आणि हे तुमचं छोटंसं पाऊल भविष्यामध्ये रुग्णाच्या हातापायाची ताकद हे वाचवू शकतं. अशा रुग्णाला जेव्हा त्याची मान पाठ सिक्युअर केली जाते तर त्यावेळी त्याला ॲम्ब्युलन्सनीच हॉस्पिटलमध्ये नेणं हे अतिशय आवश्यक असतं की जेणेकरून त्या रुग्णाच्या पाठीच्या आणि मानेची इजा ही अजून वाढू नये. त्याचबरोबर असे तुमचे जे कोण जवळचे न्यूरोसर्जन असतील तर त्यांनी ज्यावेळी तुमचा रुग्ण त्यांच्याकडे जाईल त्यावेळी तुमची पूर्ण हिस्ट्री ही तुम्ही त्यांना सांगा, कशा पद्धतीने इजा झालेली आहे आणि तुम्ही इथं येऊपर्यंत काय उपचार केलेले आहेत, हे खूप महत्त्वाचं असतं. रुग्ण ज्यावेळी हॉस्पिटलमध्ये येतो त्यावेळी त्याच्या अगोदर प्राथमिक तपासण्या केल्या जातात. जसं मी अगोदर म्हटलं त्याप्रमाणे रुग्णाचा एक्सरे असेल, CT scans असतील किंवा MRI scans असतील, काही ब्लड टेस्ट असतील किंवा रुग्णाचं क्लिनिकल एक्झामिनेशन हे न्यूरोसर्जन डॉक्टर करतात आणि मग अशा रुग्णाच्या ट्रीटमेंटचा प्लॅन ठरवला जातो. बहुतांश केसेसमध्ये रुग्णाचे व्हायटल्स मॅनेजमेंट म्हणजे त्या रुग्णाचं blood pressure, pulse, oxygen level, श्वास ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करण्यामध्ये काही वेळ जातो. ह्या गोष्टी स्टॅबिलाईज झाल्यानंतर मग रुग्णाच्या मज्जारज्जूसाठी आवश्यक असणारी औषधं की ज्याच्यामध्ये मिथाईल प्रेडनिसोलॉन म्हणजे स्टिरॉइडचे इंजेक्शन हे अतिशय आवश्यक असतं, ते रुग्णाला द्यावं लागतं. जर रुग्णाच्या स्कॅनच्या रिपोर्ट्समध्ये असं दिसून आलं की रुग्णाच्या मज्जारज्जूवर दाब पडत आहे आणि त्यामुळे रुग्णाच्या हातापायाची ताकद कमी होत आहे, तर अशा स्टॅबिलायझेशननंतर तुमच्या रुग्णाचा शस्त्रक्रियेचा निर्णय घ्यावा लागू शकतो. मज्जारज्जूच्या इजेसाठी ज्या शस्त्रक्रिया केल्या जातात तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने 4 प्रकारच्या शस्त्रक्रिया येतात जे न्यूरोसर्जन डॉक्टर करतात. त्यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे लॅमिनेक्टॉमी, ज्यामध्ये हाडाच्या पाठीमागचा भाग काढला जातो की जेणेकरून मज्जारज्जूचा दाब कमी व्हावा. लॅमिनेक्टॉमी शस्त्रक्रिया ही मानेच्या मागच्या बाजूनी किंवा पाठीच्या मागच्या बाजूनी केली जाते. दुसरी महत्त्वाची शस्त्रक्रिया म्हणजे पोस्टेरियर फिक्सेशन किंवा फ्युजन. यामध्ये लॅमिनेक्टॉमीबरोबरच तुमचे जे हाडाचे सांधे सरकलेले आहेत तर त्याच्यामध्ये स्क्रू आणि रॉड टाकून ते फिक्स केले जातात, ते इमोबिलाइज केले जातात आणि त्याचबरोबर ते जर सरकलेले असतील तर ते सरळ देखील करून घेतले जाऊ शकतात. तिसरी महत्त्वाची शस्त्रक्रिया म्हणजे डिस्केक्टॉमी. बहुतांश मज्जारज्जू किंवा मणक्याच्या इजेमध्ये दोन हाडामध्ये असणाऱ्या गाद्या सरकतात आणि ह्या सरकलेल्या गाद्या मज्जारज्जूवर दाब करतात. तर त्या केसमध्ये ऑपरेशन करून ह्या गाद्या काढणं आणि त्या ठिकाणी कृत्रिम धातूची गादी बसवणं ह्या शस्त्रक्रियेला डिस्केक्टॉमी असं म्हणतात. चौथी आणि महत्त्वाची शस्त्रक्रिया म्हणजे जी मानेच्या किंवा पाठीच्या इतर मणक्याच्या फ्रॅक्चरमध्ये जिथं मेजर फ्रॅक्चर्स आहेत किंवा जिथं हा फ्रॅक्चरचा तुकडा मज्जारज्जूवर दाब करत आहे अशा ठिकाणी हा फ्रॅक्चरचा तुकडा काढणं आणि त्या ठिकाणी आपल्या शरीरातला दुसरा हाडाचा तुकडा काढून बसवणं आणि तो तिथं स्थिर ठेवण्यासाठी त्याला प्लेट आणि स्क्रू बसवणं, ज्याला आपण कॉर्पेक्टॉमी आणि फिक्सेशन शस्त्रक्रिया म्हणतो, तर ह्या शस्त्रक्रियेचा समावेश होतो. उदाहरणार्थ आता ह्या रुग्णामध्ये त्याचा मानेचा पाचवा मणका फ्रॅक्चर झाल्यामुळं आणि सरकल्यामुळं जो मज्जारज्जूवर दाब करत होता तो आपल्याला शस्त्रक्रिया करून काढावा लागला, ज्याला आपण कॉर्पेक्टॉमी असं म्हणतो. आणि त्या ठिकाणी आपल्याला एक धातूचा मणका ज्याच्यामध्ये हाडाचा चुरा भरून आपल्याला तिथं ठेवावा लागतो आणि तो तिथं स्थिर राहावा ह्यासाठी आपल्याला त्याच्या वरच्या आणि खालच्या मणक्यामध्ये स्क्रू टाकून प्लेट बसवावी लागते. तर हे आपण ह्या एक्सरेमध्ये पाहू शकता. सगळ्यात समाधानाची बाब म्हणजे ज्यावेळी 70 वर्षाची एखादी व्यक्ती अशा प्रकारच्या मोठ्या शस्त्रक्रियेतून बाहेर पडते आणि ज्यावेळी चालत तुमच्याकडे येते तर त्या सर्जनना ही शस्त्रक्रिया अतिशय समाधान देणारी ठरते.
मज्जारज्जूच्या शस्त्रक्रियेतील न्यूनगंड किंवा समज गैरसमज हे दूर करणं अतिशय आवश्यक असतं. हे जर आपण वेळीच दूर करू शकलो तर अधिकाधिक रुग्णांना ह्या सगळ्या आधुनिक तंत्रज्ञानाचा फायदा होईल आणि बरेचसे बेड रिडन रुग्ण हे चालू लागतील अशी आम्हाला आशा वाटते.